दुधाची दरवाढ झाली पाहिजे, दूध उत्पादकांची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील घारी येथील साई माऊली दूध संकलन केंद्रातील दूध उत्पादकांनी दूध दरवाढ झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. कारण दूध उत्पादन करण्यासाठी सध्या शेतकऱ्यांना देखील परवडत नाही. अनेक प्रकारच्या समस्या निर्माण झाल्या आहे. दूध दरवाढ कमी झाल्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहे. चारा, खाद्य अशा पदार्थ विकत घेण्यासाठी सुद्धा मोठा खर्च येत आहे. त्यातच जनावरं सांभाळण्यास सुद्धा मोठा खर्च वाढत आहे. खर्चाच्या बदल्यात उत्पन्न मिळत नाही. त्यामुळे दूध दरवाढ झाली पाहिजे अशी मागणी कोपरगाव तालुक्यातील घारी येथील दूध उत्पादकांनी केली आहे. या प्रसंगी साई माऊली दूध संकलन केंद्राचे संदीप पवार, चेअरमॅन भानुदास होण, परसराम जाधव, राहुल होण, अनिल साहेबराव पवार, तेजस पवार, सुभाष चव्हाण, भाऊसाहेब पवार, सूरज जाधव, अनिल पवार, लकी कोळे, यश पवार, दगुबाई सय्यद, देवीदास पवार, सतीश होण, अप्पासाहेब होण, अण्णासाहेब पवार आदी दूध उत्पादकांनी मागणी केली आहे की सरकारने लवकरात लवकर दूध उत्पादकांची मागणी लक्षात घेऊन दूध दर वाढ करण्यात यावी अशी मागणी आमच्या वृत्तवाहिनीस दिलेल्या प्रतिक्रियामध्ये त्यांनी म्हटले आहे.
कोपरगाव, जिल्हा अहमदनगर या गावचे दूध उत्पादक शेतकरी आहोत. आम्ही बऱ्याच वर्षापासून दुधाचा धंदा करतो, परंतु आज आम्हाला दूध धंदा परवडत नाही, कारण सरकारने दुधाच्या भावामध्ये प्रचंड प्रमाणात घट केली आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. आज दुधाला पाहिलं तर तीन पाच आठ पाचला पंचवीस रुपये भाव पडतो आणि एका लिटर दूध उत्पादन करण्यासाठी अठ्ठावीस ते एकोणतीस रुपये खर्च येतो, म्हणजे त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसानच आहे. सरकारने एकीकडे सांगितलं होतं की पंचवीस टक्के खाद्याच्या किमतीमध्ये किमती कमी करण्यात येतील, परंतु पाच सहा महिने होऊन गेले, त्यामध्ये कुठलाही बदल झाला नाही. खाद्याच्या किमती वाढतच गेल्या आणि दुधाचे भाव मात्र पस्तीस ते सदोतीस रुपयावरून पंचवीस रुपयापर्यंत खाली आले. जर सरकारने असं जर धोरण ठेवलं तर ग्रामीण भागात संजीवनी देणारा, उत्पादकांना चार पैसे मिळवून देणारा, शेतकऱ्यांना चार पैसे मिळवून देणारा हा दूध धंदा मोडकळीस येईल, याची शासनानं दखल घेतली पाहिजे. आणि अलीकडच्या आता यापुढे लोकसभेच्या निवडणुका लागल्यानंतर कदाचित आचारसंहितेच्या नियमामध्ये दुधाचे भाव वाढणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कमी कमी भावातच दूध द्यावं लागेल. आज दुधाची दुधाचे जे भाव आहेत ते विक्रीचे भाव जर बघितले आपण तर चाळीस ते पंचेचाळीस रुपये लिटरने पॅकिंग दूध आणि टँकरच्या दुधाचा पुरवठा होतो आणि शेतकऱ्या उत्पादकांना मात्र पंचवीसच रुपये मिळतात. म्हणजे एकीकडे प्लांटवाले मोठे होत चालले आणि उत्पादक शेतकरी हा गरीबच राहत चालला, त्याला चा कमी पैसे मिळतात.
गरीब आहे, गरीबच राहू राहिला.
चाऱ्याचा विचार केला, खाद्याचा विचार केला तर हा दूध धंदा त्याला परवडतच नाही. परंतु कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी मुलांचे शिक्षण हे सर्व त्याला या दूध धंद्यातून करावं लागतं. एकीकडे सरकार म्हण सरकारने पाच रुपये अनुदान जाहीर केलं होतं, ते अनुदानही आत्तापर्यंत शेतकऱ्याला उत्पादकाला मिळालेलं नाही. त्यामुळे शासनानं याची तात्काळ दखल घ्यावी आणि उत्पादकांना ताबडतोब अनुदानासहित वाढीव भाव जाहीर करावा. क कमीत कमी तीन पाच आठ पाचला सरकारनं पस्तीस रुपये भाव द्यावा तरच कुठेतरी या उत्पादका शेतकऱ्याचं नुकसान भरून निघेल, अन्यथा हा शेतकरी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे सरकार म्हणतं की एकीकडे सरकार म्हणतं की शेतकरी हा कर्जमुक्त झाला पाहिजे, परंतु अशा सरकारच्या धोरणामुळं तो कर्जमुक्त कधीच होणार नाही आणि हे सरकारचं धोरणच या उत्पादक शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मरणाला कारणीभूत आहे. धन्यवाद.
हिरा पन्नासच्या गाणी सतराशे रुपयाला बसती. सतराशे रुपये म्हणजे अडतीस रुपये किलो हिरा पन्नास पडतो. एका गायला कमीत कमी चार पाच किलो एका टायमाला हिरा पन्नास म्हणजे कांडी द्यावा लागते. अडोती अठ्ठावीस ते एकोणतीस रुपये एका लिटरला खर्च असल्यामुळे आणि पंचवीस रुपये बावीस रुपये आमच्या हातात पडतोय. त्याच्यामुळं आज रोजी आम्ही पाच ते सहा रुपये एका लिटरला एका लिटरला कमीत कमी एका लिटरला आम्ही रिवर्स आहे आज. त्याच्यामुळं सरकारला विनंती की कमीत कमी पस्तीस रुपये तरी बुवा तीन पाच आठ पाचसाठी द्यावा. पाण्याची बाटली वीस रुपयाला असल्या कारण पाण्यात दुधामध्ये पाणी टाकायला सुद्धा परवडत नाही. म्हणून सरकारने लक्ष द्यावा.
चारा पाच रुपये किलो आहे.
चाऱ्याचा विषय एवढ्या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांनी एवढ्या दुष्काळामध्ये शेतकऱ्या शेतकऱ्यांकडे दूध उत्पादक शेतकऱ्यांकडे सरकारने एकदा विनंती आहे सरकारला की बघावा चारा काय भाव आहे. मुरघास कमीत कमी नऊ रुपये दहा रुपये किलो मुरघास पडतो. मुरघास जर नाही टाकला, मुरघास जर केला नाही तर दूध उत्प दूध निघतच नाही काय असा विषय.
निघत नाही, घालायचं काय त्यांना?
त्याच्यामुळे सरकारला विनंती की
सरकारने दूध उत्पादक सरकारने धोरण बदलावं.
धोरण बदलावा. आणि अनुदानाचा विषय होता, सगळे आम्ही आरती त्यांच्या अटी तरतुदी सगळ्या पूर्ण केलेल्या आहे, तरी आम्हाला अनुदानाचा एक रुपया अजून कोण कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावर पडलेला नाही. बोला सर, बोला.
बोला आता. चारा आणायला जर गेलो, वाडे घ्यायला गेलं तर त्या तोडीवाल्या मागं सकाळपासून जाऊन बसावं लागत. त्यांच्या मागं चार शंभर रुपयाचे वाडे घ्यायला पन्नास रुपयाचं पेट्रोल खर्च करावा लागत. चारा आणायचा म्हणजे शेतकऱ्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत वनवन करावं लागत. आणि दुधाच्या भावाचा विचार जर केला तर पंचवीस रुपये लिटर, ते बी तीन पाच आठ पाच. हां, अशा प्युअर क्वालिटीचं दूध घालून जर पंचवीस रुपये आणि दुधाच्या दुधात पाणी आणि विक्रीचे दर जे आहे ते पंचेचाळीस रुपये.
विक्री दर पंचेचाळीस रुपये, विक्री दर पंचेचाळीस रुपये.
विक्री दर कुठं कमी केली?
विक्री दराची कुठं काय कमी आहे? खाद्याचे भाव वाढत चालले. आज सतरा रुपये पस्तीस रुपये किलो पेंट पडती. एका गाईला कमीत कमी दिवसाला पाच किलो पेंट घालावं लागते. दहा किलो खा चारा जरी आला तर तिचे आज रेट किती वा- वाढून जाते. ते दूध परवडतं का एक गाय?
मुरघास मुरघास नऊ रुपये किलो बसत.
हं? असं कंटाळून शेतकरी गाई विक्रीला काढत्या तर स व्यापारी लोक म्हणत्या दुधाचेच भाव नाही, मार्केट पडलं. मग त्या गाय आता सोडून द्यायची वेळ आली शेतकऱ्यावर. असा जर धंदा शेतकऱ्यांनी केला तर शेतकरी कशी वर येतील? त्यांना आज मार्च एंडिंगचे डेअरी संकलनवालेकडून कुठ कुठल्याही प्रकारचं काही काम होत नाही. शेतकऱ्यांनी कुठून आणायचे पैसे? गायांचे चाऱ्या वाचून पाण्या वाचून वनवन होती. हे शेतकरी आज कष्ट करून करून अं, अंगाला कपडा घ्यायची हिंमत राहिली नाही त्याची. तेव्हा शेत सरकारनं लवकरात लवकर ते दूध वाढीचे नियोजन करावं.